Aurangabad, Nagpur. तुम्ही कधी लक्ष दिलंय का की कितीतरी शहरांच्या नावाच्या शेवटी पूर किंवा बाद असे का असते? चला तर जाणून घेऊया. पूर हा शब्द संस्कृतमधून आलेला आहे आणि त्याचा अर्थ नगर किंवा शहर असा होतो. प्राचीन काळात जेव्हा राजे महाराजे नवीन शहर वसवत तेव्हा त्या शहरांच्या नावात पूर जोडायचे. जसे की जयपूर हे महाराजा जयसिंग यांनी वसवलं होतं. पूरचा उल्लेख आपल्याला अगदी ऋग्वेदातही सापडतो, जिथे त्याचा अर्थ किल्ला किंवा वस्ती असा दर्शवतो, जसे की नागपूर आणि कानपूर. तसेच बाद हा शब्द पारशी भाषेतून आलेला आहे. मूळ शब्द आबाद यावरून हा शब्द आला असून ज्याचा अर्थ होतो वसवलेली जागा किंवा समृद्ध नगर. भारतात जेव्हा मुघल किंवा इतर मुस्लिम सुलतानांनी आपली सत्ता वाढवली तेव्हा त्यांनी जे शहर वसवली त्या शहरांच्या शेवटी बाद असा शब्द वापरला, जसे हैदराबाद, अहमदाबाद, फरीदाबाद अशी नावं. बाद असलेली शहर म्हणजे तत्कालीन शासकांच्या नियोजन शक्ती आणि नागरी व्यवस्थेचं प्रतीक मानलं जातं.